नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण आपल्या गाई म्हशीचं जे दूध आहे ते खराब का होतं याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आता बरेच पशुपालकांचा एक प्रश्न असतो की आमच्या गाई किंवा म्हशीचं जे दूध आहे आपण ते गरम केल्यानंतर ते फुटतं किंवा ते खराब होतं, किंवा बऱ्याच पशुपालकांचा एक प्रश्न असतो की दुधाला वास येतो. आता हे जे उकडेवारी पण म्हणजे जे डोअर टू डोअर सर्व्हिस देतात दुधांची, त्यांना हा प्रॉब्लेम बऱ्याच प्रमाणामध्ये भेडसावत असतो की त्यांना जे त्यांचे ग्राहक आहे ते त्यांना बऱ्याचशा वेळेस म्हणत असतात की दुधाचा वास येतोय किंवा मग दूध गरम केल्यानंतर ते फुटतंय, किंवा मग आपण स्वतः पशुपालक स्वतः घरी जर दूध गरम करत असतील तर त्यांना ते लगेच जाणवतं की दूध आहे ते फुटतं. फुटतं म्हणण्यापेक्षा आता ते फुटतं किंवा मग त्याच्यामध्ये असे चितळे चितळे किंवा मग गोळे गोळे तयार होतात त्याला फुटणं. तसंच दुधाचा वास येतो बऱ्याच वेळेस, तर याची काय कारणे आहे, तर याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि आपण जर नवीन असाल या चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा. तर बऱ्याच वेळेस आपल्या गाई म्हशीचं दूध जे आहे तर ते खराब होतं किंवा मग दुधाला बऱ्यापैकी खराब वास येतो. तर याची मुख्य कारण म्हणजे मास्टायटिस. मी आता प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो की सब क्लिनिकल मास्टायटिस हा लुप्त स्वरूपात असतो, त्यावेळेस सुद्धा दूध खराब होऊ शकतं. त्यामुळे आपण त्याची तपासणी कशी करायची आहे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ एका माझ्या आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ पडलेला आहे, तो जाऊन बघा आणि त्यामध्ये ती घरच्या घरी टेस्ट कशी करायची ते सविस्तर त्यामध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे. तसंच सबक्लिनिकल मास्टायटिस त्यामुळे सुद्धा दूध खराब होऊ शकतं. त्यानंतर जो दुधाचा जो पीएच असतो हा 6.4 असतो आणि जर जनावरांच्या रुमेनचा पीएच जर खराब झाला म्हणजे त्याला जर ॲसिडिक जर झालं त्याचं पोट किंवा मग ते ॲसिडोसिसमध्ये जर गेलं जनावर तर त्यामुळे सुद्धा त्याच्या रुमेनचा जो पीएच आहे तो खाली येतो आणि त्यामुळे सुद्धा दूध खराब होतं आणि दुधाला खराब वास येऊ शकतो. तसंच जनावराचं जे आपण जे दूध काढणारा व्यक्ती आहे त्याने जर त्याचे हात वगैरे जर स्वच्छ धुतलेले नसतील किंवा मग ते जे बकेट आहे किंवा मग आपण ज्यामध्ये दूध काढतो ते जर साहित्य जर व्यवस्थित क्लीन केलेलं नसेल तर त्यामुळे सुद्धा दूध खराब होतं. ही छोटीशी गोष्ट आहे पण खूप महत्त्वाची आहे, यामुळे सुद्धा दूध खराब होऊ शकतं. किंवा आपण जी can use करतो ट्रान्सपोर्टसाठी किंवा दूध इकडून तिकडून नेण्यासाठी तर ती कॅन जर स्वच्छ नसेल तर त्यामुळे सुद्धा दूध खराब होण्याचे चान्सेस असतात. या छोट्या छोट्या गोष्टी आहे, परंतु या गोष्टीमुळे सुद्धा दूध खराब होऊ शकतं. अशा छोट्या छोट्या गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं तर दूध खराब होत नाही. तसंच तुम्हाला मी सांगितलं की पीएच जर खराब झाला तर त्यासाठी काय करायचं, तर रुमेनचा जर pH खराब झालेला असेल तर आपण आपल्या जनावरांना जर तर खाण्याचा सोडा जो असतो तो जर दिला तर ह्या गोष्टीला आराम पडतो. म्हणजे तो द्यायचा किती आणि किती दिवस, तर हा सोडा जो आहे तर तो 3 दिवस द्यायचा असतो. आणि द्यायचा कसा, तर जर आपल्या गाईचं किंवा म्हशीचं वजन जर 400 किलो असेल तर 400 ग्रॅम सोडा हा आपल्याला 3 दिवस द्यायचा. 400 ग्रॅम, 400 ग्रॅमच्या आपल्याला 6 म्हणजे सकाळ संध्याकाळ सकाळ अशा 3 दिवस म्हणजे 3 दिवसाच्या 6, तर 400 ग्रॅमच्या 6 पुड्या तयार करायच्या आणि रोज सकाळ संध्याकाळ एक एक द्यायची. म्हणजे आता 600 ग्रॅमच्या 6 पुड्या म्हणजे जवळजवळ 65 ते 70 ग्रॅम एका वेळेस एका पुडीमध्ये बसते. 65 ते 70 ग्रॅम एका टायमाला द्यायचं, असं सकाळ संध्याकाळ 3 दिवस द्यायचं. जर आपल्या गाईचं किंवा म्हशीचं वजन जर 300 किलो असेल तर मग 300 ग्रॅम सोडा द्यायचा. म्हणजे 300 ग्रॅम सकाळ संध्याकाळ 50-50 ग्रॅम, म्हणजे एका दिवसाचं 100 ग्रॅम आणि 3 दिवसाचं 300 ग्रॅम, असं आपण आपल्या जनावरांच्या वजनानुसार आपण हा खाण्याचा सोडा कमीत कमी 3 दिवस द्यायचा आहे. आणि 3 दिवसानंतर नक्कीच हे दूध खराब होण्याचा किंवा त्याला जो खराब वास येण्याचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. तसंच आपण जनावरांना बऱ्याच वेळेस दुधाचं वैशिष्ट्य असं आहे की आपण दुधाला हा ज्या वस्तू जवळ शेजारी ठेवलं त्याचा वास लागतो. म्हणजे कांद्याच्या जवळ जवळ ठेवलं तर कांद्याचा वास लागतो, किंवा मग कोबी वगैरे जवळ, कोबी जवळ जर ठेवलं तर त्याचा सुद्धा वास लागतो. म्हणजे काय होतं, आपण ज्यावेळेस दूध काढतो त्यावेळेस आपण जनावरांना बरेच पशुपालक बरेच भाजीपाल्याचं पीक घेणारे शेतकरी असतात, ते काय करतात की आपल्या शेतातली कोबीचे पाला असतील किंवा मग काही कोबी असतील तर ते जनावरांना खाऊ घालतात. तर ते खाऊ घालत असताना त्याचा वास सुद्धा आपल्या जनावरांच्या दुधाला लागू शकतो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी, या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच दुधाला वास येत नाही आणि दूध सुद्धा खराब होत नाही. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.